आज आपण झटपट होणारे आणि जास्त दिवस टिकणारे चहाचं प्रिमिक्स करणार आहोत. तुम्ही जेव्हा प्रवासाला जाता तेव्हा तुमच्याकडे जर गरम पाण्याची सोय असेल ना तर असं प्रिमिक्स बनवून पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. जेव्हा पाहिजे ना तेव्हा तुम्ही त्याची चहा पिऊ शकता. तशीच तुमची मुलं शिक्षणासाठी बाहेर आहेत तर त्यांना पण तुम्ही असं प्रिमिक्स बनवून देऊ शकता. किंवा तुम्ही ऑफिसमध्ये जाता, आपल्याला पाहिजे तेव्हा चहा प्यायची मन होतं तर असं प्रिमिक्स तुम्ही ऑफिसमध्ये पण घेऊन जाऊ शकता. असं हे प्रिमिक्स आहे ना ते आज आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
ह्यात चमच्याच्या मापाने सर्व प्रमाण घेतलेलं आहे.
प्रिमिक्स बनवण्यासाठी 1 चमचा चहा पावडर घेतलेली आहे, कडकवाली चहा पावडर घ्यायची.
3 चमचे साखर,
तुम्हाला जास्त गोड चहा लागत असेल तर 4 चमचे घ्यायचे.
1 चमचा सुंठ पावडर, 6 वेलची, हे 4 चमचे मिल्क पावडर आहे. ते छोटंवालं पॉकेट येते ना ते मी एक घेतलेलं आहे. ते वेलची आहे ना ते आपल्याला सोलून घ्यायची आहे. वेलची जर चांगली नसेल ना तर तुम्ही 2 अजून याच्यामध्ये वाढवल्यात तरी चालेल. सुंठ पावडर, चहा पावडर, साखर आणि मिल्क पावडर याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्सरला बारीक वाटून झालेलं आहे. एकदम बारीक पावडर करायची.
इथे मी मोठे 4 कप चहा होईल ना या प्रमाणामध्ये प्रिमिक्स तयार केलेला आहे. पण मोठे 4 कप तुम्ही चहा बनवलीत ना तर 5 ते 6 माणसं तुम्ही आरामात चहा पिऊ शकता.
जेवढी तुम्हाला बारीक करता येईल ना तेवढी बारीक करायची आहे. अशा प्रकारे आपलं प्रिमिक्स एक ते तयार झालेलं आहे. असं काचेच्या बरणीत भरायचं आणि झाकण लावून ठेवायचं. ह्याच प्रिमिक्सपासून आपण आता चहा करणार आहोत. ह्या प्रिमिक्समध्ये तुमचे जास्तीत जास्त 3 ते 4 कप चहा होऊ शकते. 1 कप चहा बनवायची असेल ना तर तुम्ही हे 2 चमचे प्रिमिक्स वापरायचं आहे. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. माझा कप मोठा आहे. त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. पाण्याला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे प्रिमिक्स घालायचं आणि याला मिक्स करायचं. मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा आणि त्याला गाळून घ्यायचा. बघू शकता आपला किती सुंदर असा कलर आलेला आहे चहाला. तो प्रिमिक्स टाकलं ना की जास्त कडवायचं नाहीये. लगेचच गॅस बंद करायचा, मिक्स करून गाळून घ्यायचं आणि गरमागरम आपला चहा तयार आहे. नक्की एकदा तुम्ही ह्या प्रिमिक्सचा चहा करून बघा. आवडलं तर लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.